Acid Rain झाला तर काय काय होऊ शकतं माहितीये? म्हणजे असा पाऊस ज्यामध्ये आम्ल म्हणजेच ऍसिड मिसळलेलं असतं. पण हे ऍसिड कुठून येतं? तर आपल्यामुळेच. कारखान्यांमधून निघणारा धूर, व्हेकल्समुळे होणारं Pollution आणि कोळशावर चालणाऱ्या वीज प्रकल्पांमधून हवेत Sulphur Dioxide आणि नायट्रोजन ऑक्साईड सोडले जातात. हे वातावरणातल्या पाण्याच्या थेंबांसोबत मिक्स होतात आणि Sulphuric Acid आणि Nitric Acid तयार होतं. मग जेव्हा पाऊस पडतो तेव्हा या ऍसिड सोबत तो जमिनीवर येतो आणि अशा पावसाला Acid Rain म्हणतात. Delhi सारख्या शहरात जिथं गाड्यांची संख्या भरपूर आहे, तिथे हवेत नायट्रोजन ऑक्साईड मोठ्या प्रमाणावर असतात. तसंच Chandrapur किंवा कोरबा यासारख्या ठिकाणी जिथे Thermal Power Plants आहेत, तिथून भरपूर Sulphur Dioxide हवेत सोडलं जातं. या भागांमध्ये Acid Rain होण्याची शक्यता जास्त असते. ऍसिड रेनचा परिणाम फार गंभीर असतो. झाडांची पानं जळतात, पिकं खराब होतात, जमिनीचा पोत ऍसिडिक होतो. पाण्यात ऍसिड गेलं की तलावातील मासे मरतात. ताजमहालासारख्या संगमरवरी इमारतींवरही ऍसिड रेनचा परिणाम दिसतो. हा पाऊस कसा थांबवला आणि कमी केला जाऊ शकतो याबद्दलही आपण माहिती घेऊया. पण तोपर्यंत keep learning and keep exploring.